आज हजानो उत्सव या देवा या देवस्थानांत साजरो केलो वता निमित्त सकाळी तुम्ही पाहिल्या असतली रथा की रथान कृष्णाची मुर्ती आनी आणि नंतर हांगा ताची आरती झाली आणि जी आशिल्लीं आता गोरवची गोरवचा पाडवो असो म्हणटा ती गोरवची पूजा केल्या आणि नंतर रथ जो, जो पण तो सारको सबंद गांवभर फिरपाक गेला आणि रथ देडाक सुमार वतलो आनी ताच्या नंतर पांच वरांचेर त्याच्यानंतर कृष्णाच्या वरांचे देवशी ताका नाचयलो वतलो आनी ताच्या नंतर हांगा एक परंपरा आसा की हांगा गुडयो थोड्या देवस्थानांनी वाडटा पण ह्या रथाच्यो गुडयो लोक काडटा काढतात अशा हा तीन दिवसांचा उत्सव आज पाडवो फाल्यां आनी परवा असे तीन दीस हो कार्यक्रम Okay? Yeah,

चढ़े जा

देंड्याच्या संदर्भात किती माहिती दिवस सोडता तुम्ही देंडलो तुमची परंपरा ही असा आणि तुम्ही परंपरा अजूनही कायम दवरल्या तर ह्या संदर्भात तुम्ही किती सांगू सोडता देंडलो आमचं कितल्या वर्षाचं झालं हे आमकां काय हे ना आमच्या पुपली तो शेकडो वर्षाची परंपरा आहे शेकडो वर्षाची परंपरा शेकडो वर्षात जाऊन गेली तिथ आता झंडल्याने बैठक करून दोघे आम्ही एकत्र तुळेचा अजून पण हो उत्सव कसो केला साजरा करता तुम्ही ढेंडलो उत्सव सकाळचण की करता सकाळतेपर्यंत काही पहिले ढेंड्याची पूजा करता पूजा केली मग इतका इथून बसता आणि मग बाहेर 갔다 ने गोरवाची पूजा करता हे पहिलून गोरवाची पूजा केली मग इतका बाहेर 갔다 सबन गावान फिरता तुम्ही सबन गावाला मी फिरता आणि मागी ते सांचे मागी ते का ते किने कार्यक्रम संसोर कार्यक्रम आम्ही सगळे बोणन गेलो न्हू देवळां पावलो मंडई ते विसर्जन करता आणि मध्ये सगळा मोठा किने ते असा पावणे बिवणे असतात सो की की so, ही परंपरा आजचे भगे दांगेंटी ही शेकडो वर्षाची परंपरा आणि ही कायम उरतली आणि तुम्ही तरणाटे हातून दिष्टी पडता सो बारकेले बारीक भरगेन एकटो भरगू जेवणा जाऊ वचना Disbor roda disbor roda disbor Thank you.